नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण cyber सिक्युरिटीबद्दल सविस्तर माहिती बघूया, जसे की शिक्षण काय हवे किंवा career ऑपॉर्च्युनिटीज किंवा job ऑपॉर्च्युनिटीज किंवा cyber Security झाल्यावर तुम्हाला salary किती भेटेल त्याबद्दल आपण माहिती घेऊया. एक क्षेत्र ज्याचा मंदीचा काहीही परिणाम होत नाही ते म्हणजे cyber Security. जर तुम्हालाही ह्या क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली तर तुम्ही एक उत्तम career घडवू शकता व तुम्हाला salary ही चांगली मिळेल. तर आज त्याबद्दलच आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर चला. तर मित्रांनो, cyber सिक्युरिटीसाठी एज्युकेशन काय आवश्यक आहे ते आपण बघूया. जर बेसिक एज्युकेशन म्हणले तर तुम्हाला कम्प्युटर सायन्स किंवा संबंधित क्षेत्रातील एक डिग्री असणे आवश्यक आहे मित्रांनो. ह्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही सर्टिफिकेट म्हटले तर तुम्ही CEH म्हणजे सर्टिफाईड इथिकल हॅकर हे एक एंट्री लेवलचे सर्टिफिकेट आहे. जर तुम्ही नवीन असाल तर हे सर्टिफिकेट नक्की करा. दुसरे सर्टिफिकेट जर म्हणले तर ते आहे OSCP, Offensive Security Certified Professional. हे एक ॲडव्हान्स लेवलचे सर्टिफिकेट आहे मित्रांनो. आणि जर तिसरे आणि हाय लेवलचे सर्टिफिकेट म्हणले तर ते आहे CISSP, Certificate Information System Security Professional. हे एक टॉप लेवलचे सर्टिफिकेट म्हटले जाते. सर्टिफिकेट एक्झाममध्ये तुम्हाला networking skill, Linux skill, firewall, Wireshark, TCP dump skill ह्यावर प्रश्न असतात मित्रांनो. सर्टिफिकेट एक्झामची फीस ही 20 ते 25 हजारापर्यंत आहे, तर याच्या ट्रेनिंगचे चार्जेसही 30 ते 50 हजारापर्यंत जातात मित्रांनो. cyber सिक्युरिटीसाठी तुम्हाला स्किल हे नेटवर्किंग किंवा firewalls, encryption, Python language, Java language यांच्यासारख्या प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये प्रावीण्य असणे गरजेचे आहे मित्रांनो. भरपूर कंपन्यामध्ये तुम्ही इंटर्नशिप किंवा एंट्री लेवल नोकऱ्याद्वारे एक्सपिरियन्स मिळवू शकता. ह्या किंवा कोणत्याही क्षेत्रात नेटवर्किंग म्हणजे तुमचा रेफरन्स हा फार कामी येतो. तर त्यासाठी cyber Security कमी तुम्ही नक्की ॲक्टिव्ह राहा आणि कॉन्फरन्सेस अटेंड करा किंवा वेबिनार्समध्ये सहभागी व्हा मित्रांनो. जर सेकंड पार्ट आपण बघूया की cyber Security यांच्या करिअरबद्दल बघूया. प्रत्येक MNCमध्ये जसे विप्रो, TCS, Infosys, Accenture, Allscripts अशा अनेक कंपन्यामध्ये cyber सिक्युरिटीवर job असतात मित्रांनो आणि तुम्हालाही इथे जॉबची चांगली संधी भेटू शकते. Cyber Security क्षेत्रात विविध अपॉर्च्युनिटी उपलब्ध आहेत, त्या तुमच्या स्किलवर तुम्हाला निवडता येतात मित्रांनो. जसे की cyber Security ॲनालिस्ट, ह्यामध्ये नेटवर्क मॉनिटरिंग किंवा धोके ओळखणे किंवा सुरक्षा उपायाची अंमलबजावणी ह्यासारखे टास्क असतात. The second म्हणलं तर इथिकल हॅकर किंवा पेनिट्रेशन टेस्टर, यालाच सिस्टीममधील कमकुवतपणा शोधून त्याचे निराकरण करणे.
हे यामध्ये इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. मागच्या महिन्यातीलच जसे की कानपूरमधील विद्यार्थ्याने, त्यालाच आपण इथिकल हॅकर म्हणू, की त्याने नासाच्या वेबसाईटमधील बग शोधून दिला, तर त्याबद्दलच त्याला एक चांगली अमाऊंट म्हणून प्राईज भेटले व त्याला हॉल ऑफ फेम म्हणून नासाने त्याचा सन्मानही केला मित्रांनो. आणि ह्यामध्ये जर थर्ड म्हणले तर नेटवर्क सिक्युरिटी इंजिनियर. यामध्ये नेटवर्क संरचना सुरक्षित ठेवणे हा एक मेन काम आहे. जसेच की सिक्युरिटी आर्किटेक्ट किंवा मग cyber फॉरेन्सिक विश्लेषक किंवा मुख्य माहिती सुरक्षा अधिकारी, ह्याही ह्या करिअरमध्ये तुम्हाला एक चांगला ऑप्शन्स आहे. तर आता महाराष्ट्रात cyber Security क्षेत्रात विविध संधी उपलब्ध आहेत ते बघूया. जसे की राष्ट्रीय फॉरेन्सिक सायन्स विद्यापीठ नागपूर, ह्यामध्ये cyber सुरक्षा व फॉरेन्सिक सायन्सद्वारे पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम असतात मित्रांनो. तुम्ही तेथेही जाऊन ही पदवी घेऊ शकतात व तुम्हाला एक करिअरमध्ये एक चांगला बूस्ट भेटेल. तसेच महाराष्ट्र cyber सेल, इथेही cyber गुन्हेगारी विरोधात कार्यरत विभाग, ज्यावर cyber कमांडो किंवा विश्लेषणांची भरती केली जाते मित्रांनो. तुम्हालाही इथे जॉबच्या चांगल्या संधी उपलब्ध आहेत मित्रांनो. जर आपण salary किंवा संधी याच्याबद्दल बघितलं तर cyber सुरक्षा क्षेत्रात वेतन अनुभव व भूमिकेनुसार बदलतो मित्रांनो. जर तुम्ही एंट्री लेवलचे असाल तर तुम्हाला 5 ते 8 लाख रुपये वार्षिक पगार मिळू शकतो. जर तुम्ही मिड लेवलचे असाल तर 10 ते 15 लाख आणि सिनियर लेवलला असाल तर 40 ते 60 लाख हा पगार 1 करोडपर्यंतही जाऊ शकतो. विशेषतः CISO आणि सिक्युरिटी आर्किटेक्टसाठी हा पगार जास्त असतो मित्रांनो. तर cyber Security इंजिनियर यांचे सरासरी वार्षिक पेमेंट हे 7 ते 8 लाखपर्यंत आहे व cyber सुरक्षा व्यवस्थापक यांचे हे पेमेंट 24 लाख पर ॲन्युमपर्यंतही जाते मित्रांनो. तर मित्रांनो, सध्या तरी आपण इथेच थांबूया व पुढच्या व्हिडिओमध्येही अशीच नवनवीन माहिती बघूया. तुम्हालाही हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा व तुमच्या गरजू मित्रांनाही नक्की पाठवा. सध्या तरी इथेच थांबूया. धन्यवाद.